मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की इकडे पार्वती आईच्या रूममध्ये सौमित्रा बसलेली असते आणि त्यानंतर थोड्याच वेळात तिथे जानकी येते. त्यावर सौमित्रा म्हणते, तू आता ह्या रूममध्ये यायची तुला गरज नाही, कारण मी इथे त्यांची काळजी घेण्यासाठी या रूममध्ये बसूनच आहे. त्यावर ती म्हणते, हो पण मी फक्त त्यांना बरं वाटत आहे का एवढंच विचारण्यासाठी आली आहे. त्यावर सौमित्राई म्हणतात, तुला जर असं वाटत असेल की त्यांना बरं वाटावं तर तू इथनं जा. त्यावर ती म्हणते, आई तुम्ही असं काय बोलत आहात? त्यावर ती म्हणते, हे मी बोलत नाही आहे, हे पार्वतीताईनंच मला तुला सांगायला सांगितलेलं आहे. तुला खोटं वाटत असेल तर तू बघ, विचार रूममध्ये येऊन, पण जर तुला खरंच त्यांची काळजी असेल तर तू इथनं लगेचच निघून जा. त्यानंतर असं म्हणून सौमित्रा तिला वापस रूमच्या मध्ये येऊ देत नाही, तिथनंच बाहेर पाठवते. आणि इकडे ऐश्वर्या आणि सारंग त्यांच्या रूममध्ये म बोलत असतात. सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, तुम्ही काय गेम केला ना ऐश्वर्या, तुम्ही काय आईला मस्त फिरवून सांगितलं, आता त्यामुळे आई काही त्या जानकीला पार्वती ताईच्या रूममध्ये जाऊ देणार नाही, ती जानकी कधीच लताबाईपर्यंत पोहोचणार नाही आणि लताबाई काही तिला खरं सगळं सांगू शकणार नाही.
त्यामुळे
त्यावर ऐश्वर्या म्हणते, पण हे मरण काही आजचं फक्त मी उद्यावर टाळलं आहे, ढकललं आहे. पण तो म्हणतो, मग ऐश्वर्या आता आपण काय करायचं? ती म्हणते, ती जानकी काही शांत बसणाऱ्यातली नाही, आता आपल्यालाच काहीतरी युक्ती शोधावी लागेल. त्यावर तो म्हणतो, असं शक्यच नाही, कारण जानकी वहिनी कधी शांत बसणाऱ्यातली नाहीच आहे ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, जर ती आता शांत बसली नाही ना तर मी तिला कायमचं शांत करेन.
आणि आता म आता तर त्या घरामध्ये दोन वेळकेही आलेले आहेत. त्यावर सारंग विचारतो, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? त्यावर ती म्हणते, तो सौमित्र आणि तो फुटका डिनर सेट, ते दोघेही नेहमीच तिची मदत करण्यासाठी मध्ये मध्ये करत असतात. त्यानंतर ती म्हणते, सारंग आता आपल्याला काहीतरी मोठं करायला लागेल जेणेकरून ती जानकी कायमची शांत बसेल. त्यावर सारंग घाबरतो, कारण सारंगला वाटत असतं ही जानकीला मारण्याच्या विषयामध्ये बोलत आहे आणि त्याचा हा विचार करणं अगदी बरोबरच असतं, कारण ऐश्वर्या त्याच्याबद्दलच बोलत असते. ऐश्वर्या म्हणते, आता मला एक चांगली युक्ती सुचली आहे, फक्त तुम्ही माझी यामध्ये मदत करा. तुम्ही बाहेर जाऊन सर्वांना काहीतरी कारण सांगून घराच्या बाहेर घेऊन जा गार्डन एरियामध्ये, तोवर मी माझं काम घरामध्ये करेन. त्यावर तो विचारतो, तुम्ही नेमकं काय करणार आहात? त्यावर ती सांगते, मी ते झुंबर रस्सी थोडीशी अर्धी तोडून ठेवेन, म्हणजे उद्याच्याला ज्यावेळेस ती मंगळागौर खेळत असेल त्यावेळेस ती दोरी तुटून ते झुंबर जानकीच्या डोक्यात पडेन आणि तिचं कायमचाच खेळ संपेन. त्यानंतर तो त्या सांगितल्याप्रमाणे बाहेर येतो आणि सर्वांना सांगतो, सर्वांना हॉलमध्ये एकत्रित करतो, शर्वरीला आणि ऋषिकेशलाही बोलवतो आणि सांगतो, आपण खूप दिवस झालं सर्वजण एकत्र जमलेलो नाही आहोत आणि आता मंगळागौरच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलो आहोत, तर आपण एक गेम खेळूयात का? त्यावर ते सर्वजण म्हणतात, नको, आता हा टाईम नाही आहे आणि आम्ही लहान आता राहिलेलो नाही आहेत. त्यावर तो म्हणतो, लहान नाही राहिलो तर काय झालं, आधी तरी आपण कुठे लहान होतो. त्यावर सौमित्र म्हणतो, पण आता आधीसारखे माणसेही या घरामध्ये उरलेले नाही आहेत. त्यावर तो म्हणतो, दादा जाऊ दे ना, आता आपण सर्वजण एकत्र खेळूयात ना.
त्यावर
त्यावर शर्वरी विचारते, दादा पण आपण कोणता गेम खेळायचा? त्यावर तो सांगतो, आपण ट्रेजर हंट नावाचा गेम खेळूयात. आणि लगेचच ऋषिकेश म्हणतो, नाही मला नको, मला इंटरेस्ट नाही आहे, मला नको खेळायचं. त्यावर सौमित्रा म्हणते, अरे असं काय करतोस ऋषिकेश, सर्वजण एकत्र आले आहेत तर खेळ ना. त्यावर ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे आई, आता तू एवढं म्हणत आहेस तर मी फक्त तुझ्यासाठी हा गेम खेळेन. त्यावर सारंग म्हणतो, अरे दादा हा गेम फारच इंटरेस्टिंग आहे, तू एकदा खेळून तर बघ, तुला फारच आवडेल. त्यावर ती म्हणते, अरे सारंग इंटरेस्टिंग काय यात, ट्रेजर हंट तर ट्रेजर हंट असतो. त्यावर लगेचच सौमित्राई म्हणतात, थांबा मी सांगते, या गेममध्ये ना म्हणजे आपल्या घराचा एक फोटो आहे एकत्रित, त्याचे सर्व तुकडे पीसेस एक एक ठिकाणी लपून ठेवायचे आणि ते कुठे आहेत हे कोडं विचारून ते कोड्यामध्ये समोरच्यांनी सांगायचे. ज्याच्यावर राज्य येईन तो त्या तुकड्यांना कोडं सोडवून तो तुकडा कुठे आहे हे शोधून आणेल आणि त्या फोटोला जॉईन करेन.
त्यावर
अवंतिका म्हणते, मला तर हा गेम फार आवडतो, आम्ही नेहमी हा गेम कॉलेजमध्ये खेळत असायचो. त्यानंतर इकडे पार्वती आई तिच्या रूममध्ये एकटीच विचार करत बसलेली असते. त्यांना वाटत असतं, खरंच जानकी माझ्या जीवावर उठली आहे का?
आणि
जानकी जीवावर माझ्या उठली असेल का? ऐश्वर्या जे बोलली ते खरंच असेल का? कारण मी तिला बिचारीला एवढा त्रासही दिला असेल. देवा, आता मला हे नाटक करायचं नाही, मला या सर्व गोष्टींचा फार कंटाळा आला आहे आणि आता माझ्या मुलीला मला लवकर भेटो, मला तिला बघायचं आहे. मी हे सर्व करून ऐश्वर्याचं ऐकून चूक करत आहे का? मला खरंच आता काहीच कळेनासं झालं आहे. देवा, आता तूच काय ते कर आणि मला काहीतरी सुचव, यातनं बाहेर काढ, असा विचार ती स्वतःच्या मनाशीच करत असते. आणि तेवढ्यातच तिथे नानासाहेब येतात. त्यावर ती म्हणते, तुम्ही इथे हे तुम्ही इथे आलात, सौमित्राला आवडणार नाही. त्यावर नानासाहेब म्हणतात, तसं काही नाही, मी फक्त तुमची चौकशी करण्यासाठी आलो होतो, तुम्हाला आता बरं वाटत आहे ना? त्यावर त्या म्हणतात, हो मला आता बरं वाटतंय. त्यावर ते म्हणतात, तुम्ही ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये होता त्यावेळेस जानकीनी तुमची फारच काळजी घेतली. त्यावर त्या म्हणतात, हो का? त्यावर ते म्हणतात, तुमच्यावर जीवघेणा हल्लाही दवाखान्यामध्ये झाला होता, जानकीनेच तुम्हाला या सर्व गोष्टींमधनं वाचवलं आणि तुमचे प्राण वाचवले. स्वतःची काळजी न करता ती दोन दिवस तुमच्याजवळच बसून होती. हे सर्व नानासाहेब पार्वतीला सांगत असतात. आणि इकडे सर्वजण गेम खेळण्यासाठी म्हणून गार्डन एरियामध्ये एकत्र झालेले असतात. आणि त्यावर जानकी कॅप्टन असल्यामुळे जानकी सर्वांना कोडं विचारत असते.
आणि
त्यावर ती म्हणते, आता हा गेम कोणापासनं सुरू करायचा, कोणाला आधी कोडं विचारायचं?
त्यावर ती सर्वात आधी सौमित्राला कोडं विचारते. त्यावर ती म्हणते, सौमित्र भाऊजी तुमच्यासाठी कोडं आहे. तो म्हणतो, वहिनी पण थोडं सोपं विचारा. त्यावर ती म्हणते, कोर्टामध्ये काय किंवा कोर्टाच्या बाहेर काय, तुमच्यासाठी सर्व सोपंच आहे, नक्की जमेन, तुमच्यासाठी काही अवघड नाही.
तुम्हाला
तुझं नाव माझं नाव दोघांचं मिळून बनतं एक नात्यांचं गाव. त्यानंतर शर्वरी आणि सारंग बाकीचे सर्वजण त्याला हिंट द्यायला लागतात.
सारंग
म्हणतो, नाव म्हणजे टेलिफोन डायरीमध्ये असणार फोटो, नक्कीच तू तिथे बघ. त्यावर शर्वरी म्हणते, अरे गावही महत्त्वाचं आहे. त्यानंतर सर्वजण त्याला डिस्ट्रॅक्ट करतात. जानकी म्हणते, आता तुमच्याकडे फारच कमी वेळ शिल्लक राहिला आहे सौमित्र भाऊजी, पटकन काय ते तुम्ही सांगा. त्यावर तो विचार करतो आणि तो म्हणतो, नक्कीच नेमप्लेट असणार. त्यानंतर ती म्हणते, बरोबर. त्यानंतर तो गाडीच्या नेमप्लेटजवळ जातो आणि तिथनं एक फोटो आणतो आणि त्या फोटोचा ज्या फॅमिली फोटोमध्ये चिटकावतो.
जानकी
जानकी म्हणते, भाऊजी करेक्ट, तुम्ही अगदी वेळेत संपवलं आहे. त्यानंतर ती म्हणते, आता मी सेकंड क्वेश्चन कोणाला विचारू, सेकंड कोडं कोणाला विचारू? त्यावर सर्वजण म्हणत असतात ऋषिकेश दादाला. पण ती शर्वरीला विचारते, आता शर्वरी म्हणचं तुम्हाचा टर्न.
त्यावर
सारंग म्हणतो, विचार विचार वहिनी तू, आम्हा सर्वांना माहीत आहे असंही ती हरणारच आहे. त्यावर ती म्हणते, तू तर शांतच बस, तुझा टर्न आला ना मग मी तुला सांगेन, तुला कोणीच हिंट देणार नाही.
सारंग
त्यावर जानकी शर्वरीला विचारते, घरातली दुसरी जानकी जिच्यापाशी दिवा तैवत राहतो नेहमी.
या
त्यावर ती म्हणते, वहिनी तुम्हाला मुद्दाम कठीण विचारलंय सा. त्यावर ती म्हणते, तुम्हीच तर म्हणालात मला सगळं माहीत आहे, काही नाही सोपंच आहे, जमेन तुम्हाला. त्यावर सारंग म्हणतो, अगं किती सोपं आहे, या घरातली दुसरी जानकी म्हणजेच छोटी ओवी. त्यावर ती म्हणते, नाही नाही हा हे नाही आहे. त्यानंतर ती मग सापडायला लागते, या विचार करते आणि त्यानंतर तिला जमत नाही. मग तीच सांगते तुळशी वृंदावन. त्यानंतर ती म्हणते, अगदी बरोबर सौमित्र भाऊजी तुम्ही सांगितलं. त्यानंतर तुळशी वृंदावनाजवळ जाऊन ती फोटो आणते आणि त्या फॅमिली फ्रेमला
फ्रेमला तो फोटो आणून चिटकवते.
त्यानंतर मग ती म्हणते, आता कोणाचा टर्न? त्यावर सर्वजण ऋषिकेशलाच सांगत असतात. त्यानंतर ती म्हणते, नाही आता सारंग भाऊजीचा टर्न. तेवढ्यातच हे ऐकून ऐश्वर्या लगेचच ते एकमेका खेळण्यामध्ये दंग आहेत हे पाहून ऐश्वर्या इकडे घरामध्ये तिचं काम करण्यासाठी म्हणून येते. त्यानंतर ती ती एक सीडी घेते आणि त्या झुंबरच्या तिथे ठेवते आणि त्या झुंबरवर चढते. त्यानंतर एक चाकू घेऊन ती रस्सी कट करायला लागते. आणि तर इकडे पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सर्वजण आतमध्ये मंगळागौरचा खेळ खेळत असताना ज्या पार्वती बाहेर आलेली असते आणि बाहेरच ओवी खेळत असते आणि ओवीच्या हातामध्ये एक स्केच असतं. त्यावर पार्वती तिला विचारते, बाळा हे कसलं स्केच आहे, तू हे कसलं चित्र काढलेस? त्यावर ती म्हणते, ही मी आणि ही माझी आई, पण माझ्या आईला मात्र आई नाही आहे, ती मधुभाऊंच्या आश्रमामध्येच वाढलेली आहे. त्यावेळेस पार्वती हे ओवीचं बोलणं ऐकते त्यावेळेस तिचं डोळे भरून येतात आणि ती रडायला लागते. ती म्हणते, म्हणजे नक्कीच जानकीच माझी मुलगी आहे. त्यानंतर ती लगेचच जानकीकडे धावत येते आणि तिला म्हणते, मायलेकींचं रक्ताचं नातं झालं या निमित्ताने भेट, असं ती तिला कोड्यात मंगळागौरच्या गे खेळामध्ये म्हणायला लागते आणि तिच्या तोंडावरनं तिच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते. आणि तेवढ्यातच ते जे ऐश्वर्याने ते झुंबरची रस्सी कच्ची करून ठेवलेली असते ते झुंबर त्या दोघींच्या डोक्यात पडतं पडतच असतं. तेवढ्यातच जानकी वरती बघते तर ते झुंबर पडताना तिला दिसतं. ते पाहून जानकी पार्वती आईला पलीकडे सरकवते आणि त्यानंतर ऋषिकेश तिथे येतो. तर मित्रा, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.